नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर संध्याकाळचे 5:45 झालेले, घरातले तर संध्याकाळचे कामं आवरून झाले. थोडेसे जे चहा पाण्याचे भांडे ते स्वयंपाक झाल्यावरच घासणार. आणि आज बनवते मी मेथीचे लाडू. थंडी सुरू झालेली आहे आणि मध्येच थंडी कमी झाली होती, त्याच्यामुळे काही मी म्हणजे कंटाळा केला होता. म्हटलं जाऊ द्या, आता थंडी नाही आहे आणि मग मेथीचे लाडू बांधून गरम पडतील. तर 2 दिवसापासून खूप थंडी पडते, म्हणजे खूप बी म्हणता येणार नाही, तर थंडी पडते. तर म्हटलं चला मेथीचे लाडू बांधू. आणि मी मेथीचे लाडू कसे बांधते ते पण मी थोडक्यात सांगणार, जास्त काही लांबवणार नाही. तर मी पूर्ण तयारी करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी, कारण की मी आहे ना दळण पण दळायला दिलेलं आहे, कृष्णा गेलेला आहे दळण दळायला. तर कृष्णा दळण दळून येत नाही तोपर्यंत म्हटलं पूर्ण तयारी करून ठेवते. आदल्या दिवशी काही तयारी करून ठेवली नाही, म्हटलं चला विचार झाला माझा आला तर बांधू म्हटलं आपण मेथीचे लाडू. कालच मी बाजार घेऊन आलेली होती, तर हे बघा तयारी करतच होती, पण म्हटलं चला व्हिडिओला स्टार्ट करते, थोडा का होईना म्हटलं झटकी फाट. चला मी काय करते आता पूर्ण तयारी करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. संध्याकाळी पाणी आलं म्हणजे आमच्याकडे ना 4 वाजता पाणी येतं आणि 6 वाजेपर्यंत पाणी राहतं, खूप धावपळ राहते. मग ती बाहेरचा पोर्च वगैरे धुवा, झाडांना पाणी टाका. मी 5 वाजेपासून लागलेली होती, झाडांना पाणी टाकलं, पूर्ण झाडं धुतले मी नी. तर झाडं धुवून मस्त फ्रेश वाटतं, त्याच्यामुळं झाडं वगैरे धुवून टाकले. आणि बघा तरी पण सर्व झाडांना पाणी टाकलं आणि 4 झाडं राहून गेले, तर यांना पाणी टाकून देते मी. तर ओटा वगैरे धुवून झालेला आहे, झाडं धुतले. भरपूर कामं राहतात, दिवस कुठे जातो मला कळत सुद्धा नाही. तर मी पूर्ण तयारी करून घेतली आणि इथं मी हे बघा डिंक तळून घेते आणि डिंक मी शेगडीवरती तळते. हा इकडे बघा मी पूर्ण इथं मी खोबरं आणि खारी मिक्सरला फिरून घेतली, बदाम, काजू आणि याला काय म्हणता काय माहिती, ते काय म्हणजे मला येत नाही, ते काय काय म्हणता याला ते नंतर सांगते मी तुम्हाला आठवण आल्यावर. हा आणि शिंगाड्याचं पीठ इथे त्याला काहीतरी म्हणता, ते माझ्या बी तोंडात नाहीये. तर मी इथे ना डिंक तळून घेते.
मस्त शेगडी फक्त 100 वरती ठेवली मी आणि कमी याच्यावरतीच मस्त तळून घेते. जळत पण नाही आहे आणि एकदम भारी तळला जातो. आणि शेगडी खूप छान आहे हा. मेन म्हणजे मला शेगडी खूप आवडलेली आहे. भरपूर कामं होतात तिच्यावर. जसे आले तसं भाज्या बी करते मी आणि वाढवता बी येते आपल्याला गॅसवर. मस्त झालंय. शेगडी बंद केली मी नी. तळून झाला आपला डिंक. आणि या शेगडीचा बी आवाज आणि चिमणीचा बी आवाज, माझा आवाज कमी येत असणार तुम्हाला. तळून झाला. लाईट लावते फक्त. आणि जास्त कडू लाडू आवडत नाही मला, तर मी काय करते आता, गूळ 2 किलो आणलेला आहे, गूळ फोडून घेते आणि जेवढा आपल्याला लागणार आहे तेवढा मी टाकणार. तर कृष्णाने पीठ दळून आणलेलं आहे, तर पीठ कसं दळलेलं आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तर एक मिनिट मला हे हलवून घेऊ द्या. तर मी गव्हाचं पीठ भाजून घेते आता. आपली तीच कढाई होती ना, तिच्यातच भाजून घेते. आणि जास्त काळं करायचं नाहीये, फक्त लालसर असं पीठ होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि मी गहू कसे दळून आणलेले आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तर मी काल रात्री गहू म्हणजे आपल्याला ज्या दिवशी बांधायचं राहिलं ना, म्हणजे गहू कसे ओलायचे हे, तर रात्री चांगले स्वच्छ धुवून घेतले आणि त्यांचं पाणी निथळू दिलं आणि मग ते एका कपड्यात बांधून ठेवले रात्रभर. आणि मग सकाळी उठून मी ते पूर्ण कोरड्या बारीक कपड्यावरती ना पसरून दिले आणि कोरडे झाले आणि मग मी दळून आणले ते. आणि मेथी आहे तर मेथी धुवायची पण नाही आपल्याला आणि ना पीठ भाजायचं आहे. तर मी मेथीचं पीठ चाळून घेतलेलं आहे.
मेथीचं पीठ बी आणि गव्हाचं पीठ पण चाळून घेतलेलं आहे. पण आपल्याला गव्हाचं पीठच भाजायचं आहे, मेथीचं पीठ काही भाजायचं नाही आहे. तर मी काय करते माहिती का, हे भाजून थंड करते आणि परत चाळून घेते, कारण की आपण तेल टाकून भाजलेलं राहतं ना, मग त्याच्यात थोड्या गठुळ्या होता आणि मग ते परत जास्त मोळावं लागतं आपल्याला. तर मग ते मोळ म्हणजे चाळून घेतलं ना मग टेन्शनच राहत नाही. तर मी काय करते आता हे पीठ काढून घेते एका ह्याच्यात, घमेलं काढून घेते. ॲलोवेरा कशाला लावायचा, किचन वटा होऊन जातो छोटा. आणि मी काढून घेते. तर हे पीठ काढून घेते मी, मस्त लालसर भाजलं गेलेलं हे काढून घेते. परत तेल टाकते थोडंसं, आणि तेल तेच वापरायचं आहे आपल्याला. काय रे बेटा? आणि गुड्याला लावायचं आहे केसाला ॲलोवेरा.
मी नाही लावायला जाऊ.
काय झालं? लावत नाहीये, तोडून आणला नाही. पीठ भाजून घेते. आई गं, थकून जाते. तर मी तर शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. आणि गोडंबी येई मला तेव्हा, हे बघा गोडंबी घेतलेली आहे. इकडे मी काय इथं मी खारीक आणि खोबरं बारीक करून घेतलेलं ते पण टाकून देते. मेथीचं पीठ ते पण टाकते. इकडे काजू बदाम ते पण टाकते. आणि तळून घेतलेला डिंक तो पण टाकून देते.
नाही ग, जिरू दे ना.
एक तासाने धु म्हणा, धु म्हणा, एका तासाने.
एक तासाने धुताई.
तर हे सर्व मिक्स करून घेते. हे बघ.
गॅस कमी करते. आणि ह्या बघा गूळ, मी 2 किलो गूळ घेतलेला आहे, तर तो मग टाकून देते मी. तर एवढा काढला मी 2 किलोमधून. आणि तेल टाकते. तर ही 1 किलोची येते का नाही येते काय माहिती, पण मी हे 2 पातेल्या म्हणजे बघते आता किती टाकते. तर बस, लागलं तर गरम करून टाकू आपण, साईडला ठेवते. आणि आपल्याला जास्त पाक बनवायचा नाही आहे, गूळ वितळला की लगेच टाकायचं आहे. तर गूळ वितळू देते आणि लगेच टाकते.
तर हे बघा, आपल्याला मस्त गूळ वितळू द्यायचा आहे. हे बघा, गूळ मस्त वितळला, गूळ वितळून झालेला आहे. थोडंसं हे होऊ देऊ, मग गॅस बंद करते आणि मग टाकते. गूळ असा व्हायला पाहिजे. गॅस बंद करते मी.
थोडा खाली कर, वर कर थोडासा. हा, बस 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 बस.
मी आंघोळ करून घेऊ का?
हा, कर ना मग. थांब ना अजून, आताशी तर हे केलं बेटा तू, थांब ना, थांब अजून.
She used to call me so.
काय? मिक्स करून घेते आता. आणि हे बघा, काहीच टाकायची गरज पडलेली नाही आहे. थोडं थंड होऊ देते आणि मग भांडते मी, मग भांडते तो. आणि वा, एकदम भारी असा मसाला झालेला आहे. थंड होऊ देते आणि मग भांडते. तोपर्यंत मी हे पातेला वगैरे वरती ठेवते. तर आता गरम गरम बांधून घेऊ.
आणि तेव्हाच बांधले जाते. मी त्याच्यामुळे ना किचन वट्टा बाकीचा आवरून घेतला. छोटे छोटे बांधते कारण की मला खायचे ते मेन म्हणजे आमच्या साहेबांना आणि मला, त्याच्यामुळे छोटे छोटे बांधते. माझ्याकडनं जेवढा खाल्ला जाईल तेवढा अशा.
हो, हो, बोला. हां, ठीक. हो. कोण? काय नाव सांगतो? उद्या सुट्टी आहे काय? सुट्टी नाही ना? हां, मी तिथं आहे ना. तिथं आहे, पण कुठं जाणार आहे का बा तुम्ही? अच्छा. हां. हो का? ठीक आहे, चालेल. काय प्रॉब्लेम नाही. हां, मोठ्या मोठ्या. तिथं काही बोलू मग चालेल, ठीक आहे. हो, कॉल करतो मी.
हो, इकडे यावं 2 मिनिटं.
हां.
तर चला मी लाडू बांधून घेते आणि मग बोलते. ते मोबाईल का द्या, खालती द्या ना, मला हातमध्ये द्या ना. पटकन बनवून झाले, खिचडी टाकून झाली माझी. आणि आता किती वाजता आहे बघ, 8:45 झाले आणि माझी गुडिया झोपून गेली बिचारी वाट बघत बघत. तर हे बघा आता खिचडी टाकली मी नी. आणि लाडू दाखवते मेन म्हणजे लाडू बनवून झाले. आणि परात आहे ना पिठाचीच होती, त्याच्यामुळे मी त्याच्यातच ठेवलेले लाडू. एक फोडून दाखवते मी तुम्हाला, छोटासा फोडते सारखं. आमच्या साहेबांनी कांदे कट करून दिले आणि मुळा नाही आहे, मुळा संपलेला आहे. काकडी काही खायची इच्छा होत नाही आहे कारण की फ्रीजमध्ये तर थंडी आहे ती. तर यांना म्हटलं बस कांदे वगैरे लोणचं वगैरे घेते आणि पापडं भाजते. म्हणून पहिले मेन म्हणजे लाडू फोडून दाखवते.
तर चेक करते मी कसा झाला तर. पहिले तुम्हाला देते, या खायला. चला. तोंडात टाकताच की विरघळून गेला, इतका भारी झालेला आहे. तर या सर्व माझ्या गोड मैत्रिणींना लाडू खायला आणि जे जळगावमध्ये असतील माझ्या सर्व मैत्रिणा, त्या पण या लाडू खायला. लांबचे तर काही येऊ शकणार नाही, पण जे जळगावमध्ये राहताय आणि ज्या माझ्या व्हिडिओ बघता त्यांनी तर नक्की यायला पाहिजे माझ्याकडे लाडू खायला. मी नक्की लाडू खाऊ घालणार. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, कारण की ना आज दिवसभर दमलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.